पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या सर्वसाधारण सभेच्या पहिल्याच दिवशी राष्ट्रवादीचे नगरसेवक दत्ता साने आणि कार्यकर्त्यांनी कचरा उचलत नसल्यानं आंदोलन केलंय. महापालिकेच्या मुख्यालयात ट्रॅक्टरभर कचरा टाकत अनोखं आंदोलन केलंय.
पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या सर्वसाधारण सभेच्या पहिल्याच दिवशी प्रभाग क्रमांक एक मधील दत्ता साने या राष्ट्रवादीच्या नगरसेवकाने त्यांच्या प्रभागातून ट्रॅक्टरच्या साह्यानं आणलेला ट्रॉलीभर कचरा महानगरपालिकेच्या मुख्यालयात आणून टाकलाय आणि अनोखं आंदोलन केलं. गेल्या अनेक दिवसांपासून प्रभाग क्रमांक एक मधील कचरा उचलत नसल्यानं तेथील नगरसेवक दत्ता साने यांनी ट्रॅक्टरभर कचरा हा पालिकेच्या मुख्यालयात आणून टाकला. यामुळे येथील सुरक्षा रक्षकांची तारांबळ उडाली. घंटागाडी ही पंधरा पंधरा दिवस या प्रभागात येत नसून या ठिकाणचा कचरा उचलला जात नसल्यानं घाणीचं साम्राज्य हे प्रभागामध्ये दिसतंय. यासंबंधी अधिकाऱ्यांना विचारणा केली असता वेळोवेळी उडवाउडवीची उत्तरं देण्यात आल्याची माहिती राष्ट्रवादी नगरसेवक साने यांनी दिली आहे.
प्रभाग क्रमांक एक, पूर्वीचा प्रभाग क्रमांक तीन हा अनेक दिवसापासून कचऱ्याच्या बाबतीत आम्ही म्हणजे खूप आमच्या भागामध्ये खूप विचित्र कंडिशन आहे. गेले अनेक दिवस मी अधिकाऱ्यांशी कॉन्टॅक्ट करत असता त्यांचं मला म्हणणं आलं की आमच्या ज्या गाड्या टा टाटाच्या ज्या गाड्या आहेत त्या गाड्या दरवेळेस प्रत्येक ठिकाणी दिवशी त्या गाड्या मेंटेनन्ससाठी बाहेर जातात. ज्या महानगरपालिकेने गेले सहा वर्ष जवळपास आठ एक वर्षापूर्वीच्या गाड्या त्या आमच्या भागामध्ये येत असतात. प्रत्येक दिवसाला एक जवळपास आठ आठ नऊ नऊ गाड्या ह्या बंद पडल्या असतात. गेले पंधरा पंधरा दिवस माझ्या भागामध्ये कचरा उचलला जात नाही. अन्य अन्य वेळा अधिकाऱ्यांना सांगितलं असता अधिकाऱ्यांनीही लक्ष द्यायचं काम केलेलं नाही. हा आम्ही आज अनोखा प्रकार जर आपल्या देशाचे पंतप्रधान भारतामध्ये स्वच्छता अभियान म्हणून राबवायचं जर काम करत असतील आणि आज हीच ह्या महानगरपालिकेमध्ये भाजपची सत्ता आली असता जर आमच्या भागामध्ये ही अवस्था असेल हे दाखवण्यासाठी पहिली महानगरपालिका सभा आणि पहिल्याच महानगरपालिका सभेमध्ये मी आज कचरा आंदोलन केलेलं आहे.
तसेच या प्रभागातील कचरा नागरिकांनी अस्तव्यस्त टाकल्यानं रोगराई आणि दुर्गंधी पसरली आहे. यामुळे नागरिकांचं आरोग्य धोक्यात येऊ शकतं. त्यामुळे राष्ट्रवादीचे नगरसेवक आणि कार्यकर्त्यांनी प्रभाग एक मधील कचरा ट्रॅक्टरमध्ये भरून महानगरपालिकेच्या मुख्यालयात आणून टाकला आणि अनोखं आंदोलन केलं. यामुळे तरी प्रशासनाला जाग येईल, एवढ्यावर महानगरपालिकेला जाग आली नाही तर यापुढे तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा देखील राष्ट्रवादीचे नगरसेवक साने यांनी दिलाय.
पासून जर माझ्या उद्यापासून जर माझ्या प्रभागात कचरा व्यवस्थित उचलला गेला नाही तर याच्यापेक्षा अनोखं आंदोलन अधिकाऱ्यांना कचऱ्याच्या कुंडीमध्ये गाडलं जाईल असं आंदोलन मी इथनं पुढे करणार आहे आणि याला सर्वस्वी जबाबदार महानगरपालिकेचे सर्व अधिकाऱ्यांना प्रश्न राहणार.
प्रतिनिधी बसवराज बबलेश्वर सह Shraddha Kotawadekar, N T V news, Pimpri Chinchwad.